नमस्कार मित्रांनो, आज वडगावच्या मैदानात पुन्हा एकदा कमबॅक केला राजाना सम्राट. मित्रांनो, अशी वेळ होती की मित्रांनो एवढी लांबून येतात आणि खरोखर यांचं असं माहित नव्हतं की आपण मैदानात जायचं आहे आणि नेमकं काय होणार आहे का, तर आपल्या सातारा जिल्ह्यातलं प्रेम हे भरपूर भेटलेलं आहे त्यासनी, त्यामुळं आपल्या बिना बिंदास आपल्या मैदानात येत असतात. आज बघूया, आज आपल्यासमोर दादा आहेत आणि पुन्हा एकदा वडगावात त्यांनी एकदा गुलालाचे पात्र झालेत. दादा नमस्कार, आज कसा आनंद वाटतोय पुन्हा एकदा सम्राटनं आणि राजानं फायनलला पात्र झाले?
मग चांगला आनंद वाटतो आता गाडी फायनलला अपेक्षा एवढी अपेक्षा होती गाडी फायनलला चांगल्या अंतरावर राहील.
जेव्हा मैदान पडलं तेव्हा काय विचार होता पुन्हा एकदा तीच गाडी पळवायची, किती मागणी आला पहिऱ्याला?
फायनल चांगलंच आलत्या आम्हाला बैल द्या सम्राट या बैला, तसं बऱ्याच पायऱ्यासाठी फोन आले. पण मग शाकीरचा आमचा विचार झाला का बा आपली आहे तीच गाडी पळू, आपल्या गाडीचं नाव पण आहे तिथं आणि एकदा ही गाडी पळू तिथं बा.
बऱ्याच बऱ्याच लोकांची अपेक्षा होती का बा राजन सम्राट आणा एकदा वडगाव हवेला तीच गाडी पळा.
हा बा राजा सम्राट इथं पळा.
त्याच्यामुळं विचार झाला आमचा की तीच गाडी पळवली.
दादा, कासेगाव मैदानात बी राजाने सम्राटनं तुफानी लढत दिली होती
हां, लढत दिली, पण कारण असं का कासेगावला त्यापासून सम्राटच्या पायाला आजार होता. पाय भरपूर असा मोठा सुजला होता रात्यातून, एक एकैकीच म्हणजे इरळी झाली ती बायाच्या पायात. तर आम्ही बलजबरी समजा बैल
मेन मुद्दा आहे ना, दुखापत आपल्याला कळालीच नाही.
हां
अचानक पाय सुजला मैदानात, बैल गटात बी मापात पळाला, मग सेमीत बी मधनं लागून गाडी राहिलेली
मधनं लागून,
मधने लागून म्हणजे पायालाच आजार लय होता बैलाला.
गाडी राहिली. आमचं दोघं म्हणलं बा काय काय झालं काही कळालंच नाही.
हां,
पण
मग ग वड वडकीला आणली, तिथं पण गटाला बैल पळाला पण थोडा कमी पळाला. मग सेमीला गाडी पळाली, सेमीला बैलच नाही पळाला. सेमीत पळून आलं बैल पायाला लाग केला बैलाला.
बैल कधीच बसत नाही फायना समजा सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या समजा तर घरी जाऊस तर बैल बसत नाही, पण वडकीला चारदा बैल बसला नुटला चारदा. आमच्या प लेपमध्ये पहिल्या वेळेस इतकं बैल बसला.
म्हणजे
मग वडकीला आहे ना
बैलाला आजार होता लय.
नक्की काय झालं तुम्हाला माहित नव्हतं,
झालता म्हणजे पाय लय सुजला होता त्याचा.
कळालंच, पहिला पाय सुजला आणि सूज कमी झाली. गोळ्या त्या औषध ट्रीटमेंट केलं, डॉक्टरला दाखवलं होतं, पण सूज कमी झाली. पण मग बैलाला पाच दिवसानंतर वडकीच मैदान होतं, बैलाला तसाच त्रास होता, पण ते आपल्याला कळालं नाही. मग वडकीला गाडी फायनलला नाही राहिली, मग घरी गेलो. मग तिथं आम्ही चांगल्या पद्धतीने बसला बैल, तिथं पाहायला पायात वल्ल होतं. मग ट्रीटमेंट केला दवाखान्यात, मग बैल क्लिअर झाला. मग शाकीरनं लखनचं आणि सम्राटचं नियोजन केलं नाशिकला, तिथं चांगली गाडी पळाली.
पण तिथं एवढं पब्लिक होतं नाशिकमध्ये की हा,
तिथं लई येडं पब्लिक, अरे तिथं लई येडं पब्लिक म्हणजे आती पब्लिकच्या खेटून गाडी पळाली, लय स्पीडनं गाडी पळाली.
लय लय पब्लिक
पण तुम्हाला वाटलं होतं का सीमीनं लखन आणि सम्राट लागलं, काय काय अपेक्षा होती कडन झालं एवढं पब्लिकमध्ये?
नाही.
आम्हाला अपेक्षा होती बा गाडी
आम्हाला माहिती आहे बा सम्राट कडाला जाम पळतो, पण बऱ्याच लोकांची हे किंवा कमी कडाना गाडी नाही पळत.
सम्राट जसा काढाना पळत नाही म्हणून.
तिन्ही फेरा सुट्टा निकाल घेतला तिथं.
हां,
पण काशीगावमध्ये तुमची सम्राटना राजानं सीमेला मार खाल्ला, पण तुम्हाला एका व्यक्तीनं तिथं फायनल मिळवून दिला, चिमण्यानं. काय सांगशील चिमण्याबद्दल?
हां, चिमण्याचा आता सांगा तितकं कमी आहे. चिमण्या जाईन तिथं एक नंबर सारखा चार पाच मैदान एक नंबराचा मानकरी गुलाला.
पण लय चर्चा चालल्या चिमण्याची.
हो,
चिमण्याला आज प्रेक्षक होतो, सकाळ दरम्यान चिमण्याला हुडकत होती आज,
सगळ्याला पुरत प्रेक्ष चिमण्या चिमण्याच करू राहिले, म्हणजे त्याच गाडीला चिमण्या लागेल.
ब चिमण्या कोण आला.
मग का आणला नाही चिमण्याला? काय सांगशील?
चिमण्या पाच तारखेला पळणार आहे, पहिलाच नियोजन होईल होतं ते.
पहिला नियोजन आहे मग पाच तारखेला पळवणार आहे मैत्री खात्याला.
हां हां, मैत्री खाती तिथं पळणार आहे चिमण्या.
पण आज चिमण्याला भरपूर पहिरे येते ती, सम्राटला भरपूर पहिरे येते ती आणि आपल्याला राजाला बी भरपूर पहिरे येते ते.
हा
कसं नियोजन करता तुम्ही, कसं वेटिंगला माणसाला थांबवताय तुम्ही?
ब नाही, आपली गाडी चांगली पळते त्यामुळं मग हीच गाडी पळवतो. चिमण्या बऱ्याच जणाला आता जोडीदार होते, त्याचे फोन होते सारखे, दिला चिमण्याला त्याला बी.
दादा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ह्याच्या आधी तुम्हाला कधी पहिलं कोण मागवतो, जेव्हा पहिले तुमचे जरा सीमेला मार किंवा गटाला मार खात होते, जेव्हा असं काय सिच्युएशन होते का?
नाही, इकडं आलो ना गाडीच गुलालात राहिली, असं कुठंच नाही झालं बा जिथं गाडी आपली गुलालात नाही राहिली.
म्हणजे आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये आल्यापासून तुम्हाला गुलाची सुरुवात झाली.
हा, गुलालात.
मित्रांनो बघा, आपला सातारा जिल्हा हा खरोखरच आज सगळ्यांसाठी खूप म्हणजे सहकार्य केले ह्या सातारा जिल्ह्यानं. आणि सातारा जिल्हा असा आहे की आपला सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुका, कराड तालुक्यामध्ये वडगाव, ह्या वडगावापासून ह्यांना गुलालाचा मानकरी भेटला मित्रांनो. तेव्हापासून ही थांबले नाही ती. आता थांबले नाही म्हणजे त्यांना बैलांना अशी रग दिली की त्यांना उजाडातच आणलं की दुसऱ्या बैलाच्या पाठीमागे किती पब्लिक आहे ना, आपल्या बैलाच्या पाठीमागे किती पब्लिक आहे. आज तुम्ही डोळ्यानं बघू शकता की काय सांगशील पब्लिकच्या मागचं जाणं,
सगळ्यात मोठा आनंदाचा मैदान आमचा वडगाव हवेली,
तुम्ही वडगावला कधी विसरू शकत नाही,
कधीच नाही विसरणार.
वडगावला कधीच विसरणार नाही.
कधीच.
नाही,
वडगावपासून यश मिळेल आम्हाला, वडगावला नाही विसरणार आम्ही.
मित्रांनो बघा, इथून पुढं वडगावला कधी आयुष्यात विसरणार नाही का तो.
गाडी चांगली पळाली आत्तापर्यंत बी आपले तिकडं, पण बा मेन चर्चा पब्लिकच्या याच्यात येणं हे वडगाव मैदानातली.
मित्रांनो या आपण सम्राट आणि राजा दाखवूया. मित्रांनो या आज मित्रांनो खरोखर राजा आणि सम्राट ह्या दोन्ही बैलांना अख्खं वडगाव म्हणलं अख्खं सातारा जिल्हा. आणि हा मित्रांनो सम्राटनं आत्ताच नाशिक गाजवून आलाय आणि नाशिक नंतर पुन्हा एकदा पुन्हा वडगावमध्ये गुलालात राहिलाय. आणि राजा म्हणत मित्रांनो मागच्या वेळेसचा एक नंबरचा मानकरी होता वडगावात, आता बी एक नंबरचा मानकरी. खरोखर तुफानी तुफानी लढत आज फायनल आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. आज आपल्यासमोर आज खरोखर तुम्ही तुमचं कसं काय वाटतंय आज मनात धडधड काय आज फायनलला होती काय विषय?
नाही, मग फायनलला उतरली गाडी तर बराच आनंद वाटतो बा, काही ना काही होईल जसं
फायनलला मित्र
ब
गाडी.
फक्त आपल्याला गुलाल पाहिजे आज.
अपेक्षा इतकी होती आज गुलाल पाहिजे.
गुलालाची मोता होती आम्हाला.
इथं आपला बैलाच नाव होतं ते मग आपलं तसं नाव राहायला पाहिजे इथं या मैदानात.
आम्हाला मागच्या मैदानात बी अशी
जेव्हा गाड्या खाली सुटणार आहेत काय काय धडधड होत असते, काय म्हणत एक सांगशील म्हणजे काय?
नाही, पण आम्हाला मनातून अपेक्षा होती बा गाडी आज काही ना काही करणार, कारण का बैलाची तब्येत खरोखर चांगली होती.
बैला चांगले मुलमध्ये होते दोन्ही बैल.
हां.
गेल्या मैदानात जसे पाच लाख रुपयात मैदान झालं ना वडगावचं, तसेच त्या मुलाच बैल होते दोन्ही बी.
आज गुढीपाडवा आणि ईदच्या तुम्हाला तोप दिली मोठी आहे का नाही? काय सांगशील ईद आणि गुढीपाडवा तुम्हाला, ईद आणि गुढीपाडवा निमित्त तुम्हाला आणि बैलांनी गुलाल दिलाय, काय सांगशील?
हां, आता चांगला आनंद वाटतं बा, सण बी होता आणि गुढीपाडवा बी ते एक गिफ्टच दिलं आपल्याला आज वडगाव.
गिफ्ट दिलाय. चालतंय मित्रांनो, खरोखर दिलदार माझ्या दिलदार राजा माणूस आहे. अशी मुलं आहेत का ना मित्रांनो, कुठल्याही बैलापाशी तुम्ही जवळ जावा, फोटो काढा, अजिबात दुखवत नाही ते. मित्रांनो, असा मालक पाहिजे का तर ह्या भविष्यात बैलगाडी क्षेत्रामध्ये
बैलच आपले बैल नाही, पुऱ्या जनतेचे बैल आहे असं काही.
ब- बघा आपण तर पूर्ण जनतेची बैल आहेत का तर असं नाही की बैलापाशी जाऊ नका किंवा काय नाही, बैल बसला असला तरी तुम्ही बैलापाशी जावा आणि फोटो काढा.
का बा बैलापाशी थोडा तसला आपला हा.
का तर जी पब्लिकचं प्रेम आहे त्या प्रेमानुसार ह्या वडगावच्या गावाचा कराड तालुक्यामध्ये त्यांना एवढं मोठं प्रेम भेटलं. मित्रांनो, खरोखर आज दोन्ही आपल्याला चॅनलला आपल्या दोन्ही शब्द बोलले, मनापासून धन्यवाद. राजाला शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी. इथून पुढे तुमचा बी एक म्हणजे एक नंबर करावा ही तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद.